श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 338. संध्याकाळी ब्राह्मणाच्या घरी आंघोळ, पूजा, जेवण. सर्वज्ञ संध्याकाळी नगरात गेले. त्या ब्राह्मणाने सडा टाकला, रांगोळ्या भरल्या, दारी रुईचे तोरण बांधले, गुढी उभारली, अंगणात पलंगावर गादी टाकली. सर्वज्ञ तेथे बसले. त्यांच्या पत्नीस सर्वज्ञांचे श्रीचरण धुवावे अशी इच्छा झाली. तेवढ्यात बाईसा सर्वज्ञांचे श्रीचरण धुण्यासाठी आली. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, हिला धुवू द्या. मग त्या ब्राह्मणीने सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. चरण उदकाने घराचे चारी कोपरे शिंपडले, कोठा शिंपडला. बाईसाने सांगितले, बाबांना बऱ्याच दिवसापासून आंघोळ नाही, उठणे तयार करा, पाणी गरम करा. नंतर ब्राह्मणीने चुलीवर पाणी ठेवले, उठणे तयार केले. बाईसाने सर्वज्ञांना आंघोळीची विनंती केली. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. सर्वज्ञांना स्नानापूर्वी नेसण्याचे वस्त्र दिले. सर्वज्ञ ओसरीवर बसले. चादरीचा आड पडदा बांधला. पद्मनाभी सर्वज्ञांना तेलाची मर्दना देत होते. त्यावेळी दादोसाने म्हटले, येल्लो, जा बघू, सर्वज्ञांच्या ठाई काय सेवा होत आहे ते बघून ये. साधा आली तेव्हा बाईसा सर्वज्ञांचे कपडे लवकर सुकविण्यासाठी हातात धरून अंगणात शतपावली करीत होती. त्यामुळे साधा बाईसाला हे सर्वज्ञच आहेत असे समजून दंडवत करू लागली. तेव्हा बाईसा म्हणाल्या, येल्लो, मी आहे, बाबा तिकडे न्हाणी घरात आहेत. मग साधा आली, पडदा उचलून सर्वज्ञांना बघत होती. सर्वज्ञांनी म्हटले, काय साधे हो, देव पाहत आहात? साधाने म्हटले, जी जी. सर्वज्ञ म्हणाले, या देव येथेच आहे, या देव येथेच आहे. तशीच साधा सर्वज्ञांजवळ आली, दंडोते घातली, श्रीचरणा लागली. सर्वज्ञांनी विचारले, साधे हो, तुम्ही मर्दना देऊ जाणता? साधाने म्हटले, नाही जी, मी मर्दना देणे जाणत नाही. सर्वज्ञांनी विचारले, तर लेकरांना उठणे कोण लावतात? साधा म्हणाली, असेच गाईचे दूध, तूप वगैरे लावून अंग चुरून देते. सर्वज्ञ म्हणाले, ते आमच्या ठाई करून दाखवा पाहू. ती बरं म्हणून परत गेली. गुडघ्यावर वस्त्र ओढून कासोटा घातला, मोकळा पदर अशी आली. सर्वज्ञांनी सांगितले, साधे हो, तुम्ही आपली मांडी परपुरुषा देखो न देजी की, न देजी की. सर्वज्ञांनी कासोटा सोडायला लावला आणि व्यवस्थित कासोटा देवविला. मोकळा पदर तो कमरेला वेढा देऊन खोवविला. मग तिने चिकसा घेतला, सर्वज्ञांच्या श्रीचरणी लावला. श्रीचरण तळ हाताने घासले. सर्वज्ञांनी म्हटले, साधे हो, आता पुरे करा, तुमच्या ऐवजी पद्मनाभी उठणे लावतील. मग पद्मनाभीने सर्वज्ञांना उठणे लावून श्रीमुकुट, श्रीकर, श्रीचरण घासले. सर्वज्ञांचे अंग घासणे झाले आणि साधेने सर्वज्ञांचे चरणोदक घेतले. सर्वज्ञ म्हणाले, हे काय साधे हो? साधा म्हणाली, जी जी, प्रसाद घेतला.
सर्वज्ञ चौरंगावर बसले. बाईसाने सर्वज्ञांच्या श्रीमुकुटी उटणे लावले. नंतर पद्मनाभी देवाने गडव्याने श्रीमुकुटावर पाणी टाकले. बाईसाने श्रीमुकुट धुतला, सर्वांग धुतले. अशी सर्वज्ञांना आंघोळ घातल्या जात होती. बाईसा वस्त्र आणायला गेली. सर्वज्ञ उभे झाले. पद्मनाभी देव श्रीमूर्तीवर गडव्याने पाणी टाकत होते. तेव्हा साधाने पाठीकडे आजोळी पुढे करून श्रीमूर्तीचे उदक घेतले. सर्वज्ञांनी म्हटले, हे काय साधे हो, बाईसाला भीत नाही का? साधा म्हणाली, एवढ्याचे काय जी. तेवढ्यात बाईसा कपडे घेऊन आली आणि साधा पलीकडे निघून गेली आणि सर्वज्ञांनी वस्त्रे परिधान केली. आत बसले. सर्वज्ञांना कपाळी चंदनाचा आडवा टिळा लावला. पूजा वसर केला. धूपारती मंगळारती केली. मग सर्वज्ञांसाठी ताट केले. जेवण झाले. गुंडा केला. पानाचा विडा घेतला. साधाने सर्वज्ञांजवळ प्रसाद मागितला. सर्वज्ञ म्हणाले, बाई, साधाला 3 बोटात सामावेल एवढा प्रसाद द्या. साधाने प्रसाद घेतला. मग तिला पाठवले. साधा मुक्कामाच्या ठिकाणी गेली. तेथे दादोसांनी विचारले, हे काय येलो, तुला सर्वज्ञांच्या ठाई काय सेवा होत आहे ते पाहायला पाठवले तरी तू सांगायला का आलीस नाहीस, का आली नाहीस? साधा म्हणाली, सर्वज्ञांना पूजा वसर होईल असे मला काय माहीत होते. सर्वज्ञांची आंघोळ झाली, पूजा वसर केला, जेवण झाले. सर्वज्ञांनी मला प्रसाद दिला, मग मी आली. ते काही दादोसाला आवडले नाही. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.